दिनांक 25/11/2023 रोजी नितीन सुगंधी यांनी पत्रकार परिषद घेऊन अशोक कटारिया, नाशिक व भारतातील अग्रगण्य उद्योगपती यांच्याविरुद्ध शेतकरी म्हणून पुरावा नसताना सिन्नर तालुक्यात शेतजमीन विकत घेतल्याचं व तहसीलदार सिन्नर यांनी मे 2022मध्ये अशोक कटारिया यांच्या मालकीच्या शेतजमिनी सरकार जमा करण्याचे निराधार आरोप लावले. तसंच अशोक कटारिया यांची विपरीत हेतूने जाहीर बदनामी केली. त्याबाबत विविध वृत्तपत्रांमध्ये तसंच विविध इलेक्ट्रॉनिक माध्यमांमध्ये अशोक कटारिया यांच्याविरुद्ध बदनामीकारक मजकूर प्रसिद्ध करण्यात आला. त्यामुळे अशोक कटारिया यांची अपरिमित बदनामी करण्यात आली. अशोक कटारिया यांनी नितीन सुगंधी यांच्याविरुद्ध रुपये 100 करोड रकमेचा अब्रू नुकसानीचा दावा दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर नाशिक यांच्या न्यायालयात दावा दाखल केला आहे. या संदर्भात ॲडव्होकेट सुनील राका यांनी अधिक माहिती दिली.
दिनांक 25/11/2023 रोजी नाशिक येथील श्री नितीन सुगंधी यांनी अशोक कटारिया यांच्या विरुद्ध एक प्रेस कॉन्फरन्स घेऊन बदनामीकारक एक वृत्तपत्रात आणि प्रिंट मीडियामध्ये त्यांनी काही बाईट्स दिल्या होत्या, जेणेकरून त्यांची भारतात बदनामी झाली. त्यामुळे अशोक कटारिया यांनी नाशिक येथील सिव्हिल कोर्टात आबरू नुकसान भरपाईचा 100 कोटीचा एक दावा दाखल केलेला आहे. सदर दाव्यामध्ये आम्ही इंट्रीम ॲप्लिकेशन दाखल करून नितीन सुगंधींनी या प्रकरणात पुढे त्यांची बदनामी करू नये असा आदेश आम्ही मागितला होता आणि कोर्टाने मान्य उच्च न्यायालयाचे जे काही त्याच्यात आदेश झालेले आणि तहसीलदार सिन्नर यांनी केलेले आदेश वगैरे बघून नितीन सुगंधी किंवा त्यांच्या वतीने इतर कोणीही अशोकजी कटारिया यांची बदनामी करू नये आणि प्रिंट मीडियामध्ये या संदर्भात कुठलेही वक्तव्य देऊ नये तर जेणेकरून त्यांची बदनामी होईल असे आदेश पारित केलेले आहे. आणि श्री नितीन सुगंधी यांना नोटीस काढून त्यांना 12 जानेवारी 2024 रोजी कोर्टात हजर होऊन त्यांचे जे काही म्हणणे आहे ते मांडण्याचे आदेश केलेले आहे.